माध्यमं आणि कुंभमेळा, तर तू कुंभमेळ्यामध्ये जवळजवळ 20 दिवस रमलास, तर तुला माध्यमांचे पण अनेक प्रतिनिधी भेटले असतील, तर त्या माध्यमांचा या कुंभमेळ्याकडे पाहण्याचा तुला काय काय दृष्टिकोन जाणवला ते जरा सांग ना.
प्रत्येक माणसाचा कुंभमेळ्याकडे दृष्टिकोन जसं बघायचा वेगळा वेगळा आहे, तसं प्रत्येक माध्यमांचा बघायचा दृष्टिकोन वेगळा वेगळा आहे. मला असं वाटतं माध्यमांनी कुंभमेळा जसा अनुभवला असेल तसं त्यांनी टिपला. काही माध्यमांना तो खूप छान वाटला, खूप सुंदर वाटला, खूप धार्मिक वाटला. काही माध्यमांची स्वतःची गैरसोय झालावी असावी म्हणून त्यांनी तसा मांडला. त्यांना जसा वाटला असेल तसा त्यांनी मांडला असावा. पण मी जर माझ्या दृष्टिकोनाने सांगायचं बघितलं तर मी खूप जास्त स्पिरिच्युअली एन्जॉय पण केलं आहे आणि फन म्हणून पण एन्जॉय केलं आहे. कारण तिकडे कलाग्राम, गंगा पंडाल, इकडे Padmashri, Padma Vibhushan actors, Padma Vibhushan singers, dancers यांचे परफॉर्मन्स होते. तर रोज संध्याकाळी सत्संग, परफॉर्मन्स हे मी खूप एन्जॉय केले आणि मला क्लासिकल मध्ये इंटरेस्टच आहे.
नाही, आपण कार्यक्रमाविषयी बोलूया, पण त्याआधी मला एक असं सांग की तुला कुठले मीडिया पर्सन्स भेटलेत का आणि त्यांनी तुला काही प्रतिक्रिया विचारल्यात का, किंवा तुझ्या समोर मीडियाचे प्रतिनिधी कशा पद्धतीनं बाईट घेत होते, जरा त्यावरनं तुझं काय मत पडलं मीडियाविषयी ते सांग की.
अच्छा. अच्छा. हो. हो. अच्छा. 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 तर भरपूर मिक्स्ड मिक्स्ड होते.
हम्म,
म्हणजे एक सिटिझन्स पोस्ट आणि माझा बाईट घेतला होता. तिकडे त्यांनी सरकारची व्यवस्था कशी आहे हे विचारण्यासाठी सगळ्यांचे बाईट्स घेतले होते.
हम्म,
तर बहुतेकांश लोकांची पॉझिटिव्हच प्रतिक्रिया होती.
ओके.
कारण खूप जास्त सेक्युरिटी, खूप जास्त सफाई कर्मचारी आणि म्हणजे खूप ऑर्गनाइज्ड होतं सगळं.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे मी एक्झॅक्टली त्रिवेणी संगमच्या तिकडेच होतो आणि खूप चांगली प्रतिक्रिया होती.
हम्म. बर.
मग
तुला किती जणांनी बाईट घेत, तुझी बाईट किती जणांनी घेतली, कोणी कोणी?
दोन जणांनी न्यूज स्कूप न्यूज स्कूप नावाच्या चॅनलनी घेतली.
हां. बर.
न्यूज स्कूपने सगळ्या संत महंतला कव्हर केलेलं आहे.
बर. बर. आणि इतरही अनेकांच्या बाईट घेताना तू ऐकल्यास का, पाहिल्यात का?
हो, ऐकलं.
काय त्या बाईटवरनं असं काही वाटलं की मीडिया ज्या पद्धतीनं याचं प्रेझेंटेशन करायला हवं ते समाजापर्यंत पोहोचत नाही, किंवा मीडियाचा म्हणून एक ठरलेला उद्देश आहे त्याच पद्धतीनं तो हा प्रयागराजचा कुंभमेळा त्यांना जसा पाहिजे तसा प्रेझेंट करतायत की जसा आहे तसा प्रेझेंट करतायत, तुझं काय मत आहे?
हो, बऱ्याचशा मीडियानी निगेटिव्ह ॲस्पेक्ट्स पण कव्हर केले माझ्यासमोर.
अच्छा. हम्म.
त्यांचा तो अजेंडा असू शकतो.
हां, म्हणजे काही पत्रकारांचा किंवा काही मीडियातल्या काही लोकांचा असा एक विशिष्ट अजेंडा असावा की यातलं चांगलं दिसण्याच्या ऐवजी ज्या त्रुटी आहेत त्या नेमक्या हायलाईट करणं आणि काय मत आहे तुझं?
हो, म्हणजे एकदम मी चांगली गोष्ट सांगतो, एकदम एक्झॅक्टली सांगतो.
हं,
गॅस टाकीचा स्फोट सुरुवातीलाच, तर गॅस टाकीचा स्फोट झाला आणि तिकडे सगळे असे फुल आनंदात होते आणि सगळ्यांनी तो गॅस टाकीचा स्फोट झाला हा न्यूज मार्फतच बघितला आणि म्हटलं हे काय प्रकार आहे, कारण गॅस टाकीचा स्फोट एका कोपऱ्यात एवढासा झाला होता, त्याच्यामुळं काय आग वगैरे असं काही
हं, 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 हं. हां, पण तो मीडिया आणि तो मीडियातनं इतक्या पद्धतीनं मोठा स्फोट दाखवला गेला आणि असं वाटलं की अरे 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 काहीतरी खूप मोठी गडबड होते आहे, बरोबर?
नाही, असं काही नव्हतं. तसं नाही, कारण तो एका भागात एका किचनमध्ये एक छोटासा काहीतरी होता.
हं,
हो, तर माझा मित्र पण म्हटला की अरे गॅस टाकीचा स्फोट झाला, चला आता इथून निघू.
हं,
मी तुला म्हटलं तू सांगलीचा आहे, अख्ख्या सांगली जिल्ह्यात एकही स्फोट नाही झाला का आज गॅस टाकीचा?
हं, हं,
मग प्रयागराज जिल्ह्यात एक स्फोट झाला तर मग तेवढीच प्रोबेबिलिटी आहे ना गॅस टाकीचा स्फोट व्हायची.
हं, हं,
मग ती एकदम नॉर्मल गोष्ट आहे, सुदैवाने काही हानी वगैरे झालेली नव्हती.
हं. एवढ्या मोठ्या महाकुंभमध्ये खूप धार्मिक कार्यक्रम पण झाले. जसं तू आता सांगितलं की गोविंदगिरी महाराजांचा भक्त श्रीमद भागवत कथा सप्ताह झाला.
भागवत.
त्याचबरोबर एवढ्या मोठ्या संख्येनं युवक आणि कुंभवर्ग, महाकुंभ कसं म्हणजे तुला कुंभमेळ्यात युवकांची संख्या जाणवली का? युवकांसाठी तिथे काही वेगळ्या ऍक्टिव्हिटीज होत्या असं काही वाटलं का? होतंय का?
हो, भरपूर.
काय कार्यक्रम होते जरा ते जे सांस्कृतिक कार्यक्रम झाले ते जरा सांग की.
बघा, कुठल्याच कार्यक्रमाला माझ्या हिशोबाने वयानुसार नाही वाटावं, कारण भागवत हे सर्वांसाठीच आहे, युवकांसाठीच पण आहे, वृद्धांसाठीच पण आहे, सर्वांसाठीच आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. सर्वांसाठी.
आणि त्या कार्यक्रमामध्ये सगळे एजचे होते, तसं काही होते ना.
बरं. हं. अच्छा, आणि अजून सांस्कृतिक कार्यक्रम काय काय झाले ते सांग ना.
मग युवा कुंभ नावाचं होतं, डिजिटल महाकुंभ होतं, त्याच्यामध्ये बरंचसं ऑगमेंटेड रियालिटीचा वापर करून समुद्र मंथन एकदम 3D टेक्नॉलॉजीचा वापर करून दाखवला गेला होता.
संगीताचे. बरं, बरं. हं, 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 हं.
म्हणजे एकदम state of the art technology वापरली होती तिकडे.
हं, हं, हं.
मग कलाग्राम म्हणून होतं सेक्टर 7मध्ये, जिथे खूप सुंदर स्टेज बनवलं होतं आणि तिकडे प्रत्येक म्हणजे कल्चरल डिपार्टमेंटचे स्टॉल्स वगैरे, तिकडे आर्टिफॅक्ट्स वगैरे एकदम सिलेक्टेड प्रदर्शन वगैरे होते.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं. प्रदर्शनं वगैरे सगळे, चित्र प्रदर्शन, संगीत रजनीचे पण कार्यक्रम होते का?
संगीत रत्नीचे.
कोण कोण महान संगीतकार तिथे त्यांनी हजेरी लावली, नामवंत कलाकार, काय सांगशील? कोण कोण आलं होतं जरा सांग की.
हो, जसे शंकर महादेवन आले होते, माझं ते मिस झालं, पण रीला होता एक ओडिसी डान्सर आहे.
ओके. हं. ओके.
मग सुकन्या सुरेश नावाच्या आहेत, रीला होता ओडिसी डान्सर्स आहे, राघव महाराज आहे हरिद्वारचे, ते त्यांचं मला ते जे राग घेतात मॉर्निंग आणि इव्हिनिंग राग्स, ते एकदम अप्रतिम.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मी ते कधी एकही मिस केलंच नाही त्यांचं.
म्हणजे आसेतू हिमाचल नगर भारतातल्या सर्व प्रांतातल्या कलाकारांची तिथे हजेरी होती आणि त्या सर्वांचेच कार्यक्रमाला तिथे एक व्यासपीठ उपलब्ध झालं, बरोबर?
हो. हो हो हो.
म्हणजे एका अर्थाने एक अखंड भारत ज्याला किंवा एक भारताचं जे स्वरूप म्हणू आपण, ते सगळ्या भारताचं एक स्वरूप आपल्याला त्या प्रयागराजमध्ये पाहायला मिळालं, असं आहे ना?
हो, तिथे तमिळ.
की अगदी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि इकडे पूर्वेपासून ते पश्चिमेपर्यंत प्रत्येक प्रांतातले लोक तिथे मोठ्या संख्येने आले.
हम्म, हम्म. पश्चिमेपर्यंत व परदेशातले सुद्धा.
मग त्यांच्या एक विविध रंगी, विविध बहुढंगी ज्याला भारत म्हणू आपण, तो रंगातला दुनिया, विविध वेशाची दुनिया तिथे तुला बघायला मिळाली. जरा त्यांच्या बहुसंख्य या लोकांच्या वेशातली विविधता तुझ्या डोळ्यांनी कशी टेपली, सांग बरं जरा.
खूप खूपच सुंदर होतं म्हणजे
काय काय तुला वेशभूषा दिसली, बघितल्या, बघायला मिळाली? जरा वेशभूषेच्या दृष्टीनं भारताची एकात्मता तुला तुला तिथे कशी बघायला मिळाली?
म्हणजे कसं आहे, पूर्ण प्रयागराजमध्ये आपण जेव्हा चालतो तेव्हा लोक चालताच आहे, चालताच आहे आणि काही राजस्थानी वेशभूषा आहे, काही कर्नाटकी आहे, काही आंध्रच्या आहेत, महाराष्ट्रीयन नऊवारी दिसल्यात, मग काश्मीरी दिसल्यात, मणिपूरच्या दिसल्यात, आसामच्या दिसल्यात.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
तिकडे त्यांनी ते बिहू डान्स जो आहे तो परफॉर्म केला, कुचिपुडी झालं, भरतनाट्यम, म्हणजे काहीच कमी नाही.
हो. अच्छा. बर. अच्छा. आणि आदिवासी पण मोठ्या संख्येनं.
हो हो, खूप.
तू ते एक सांगत होतास की आदिवासी त्या कार्यक्रमामध्ये त्या महिला आल्या, तो अनुभव जरा शेअर कर की आपल्या सर्व लोकांसाठी.
मी म्हणजे कैलाशानंदजीच्या शिबिरमध्ये होतो सेक्टर 9मध्ये, आणि कैलाशानंदजीच्या शिबिरमध्ये नॉर्थ ईस्टचे लोक, आसाम, मणिपूर, नागालँड तिकडचे, नेपाळचे, मग चित्रकूट जो आहे शबरीचा तिकडचे सगळे लोक, मग रिवाचे, त्या सगळ्या आल्या होत्या. आणि भागवतमध्ये जे गायन असतं आणि भागवत खूप सुंदर असतं, पण त्यांना ते भागवतचं टाईमच माहीत नव्हतं. मग त्या काही महिला होत्या, मी त्यांना म्हटलं चलो चलो, तर त्यांना माझी भाषा कळत नव्हती, माझी त्यांना कळत नव्हती, पण त्यांना भागवत ऐकून ते आल्यात. आणि ते गेल्या गेल्या अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, तो गायन राघव महाराजांनी सुरू केला आणि तो इतका सुंदर होता आणि त्यांना तो इतका आवडला की भागवत झाल्यावर सगळ्यांनी मला गोल करून माझी नजर काढली, खूप माझं कौतुक केलं. म्हणजे त्यांना असं वाटलं की मीच त्यांना एवढ्या सुंदर सोहळ्यात घेऊन गेलं, पण तो सर्वांचाच सोहळा होता, मीच एक पार्ट होतो त्या सोहळ्याचा.
हम्म. अच्छा अच्छा.
अच्छा, म्हणजे आदिवासी महिलाही त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
सगळेच होते म्हणजे
अच्छा, सगळ्या समाजाची खरोखर एक या गंगा मैयाने आमची एक राष्ट्रीय अस्मिता जोपासली आहे. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणजे आम्ही आमच्या या नद्या समजतो. नाही समजत नाही, आहेतच. बघा काय चमत्कार घडला असेल. गोर गरीब श्रीमंत कुठलाही भेद नाही, जातीभेद नाही, वंशभेद नाही, प्रांतभेद नाही, पक्षभेद नाही, स्त्रीलिंग पुरुष किंवा अन्य कोणी असे कुठलेही भेद नाहीत. हे सर्व भेदाभेद विसरून सर्वजण गंगा स्नानासाठी एकाच ठिकाणी एकाच व्यासपीठावर आले. आमच्यातले सगळे मतभेद विसरून काही क्षणासाठी का होईना गंगा मातेनं आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं. एक मोठा जगातला महालोक उत्सव या निमित्तानं झाला. मागचे सर्व रेकॉर्ड ब्रेक करणारा, जगातले सर्व रेकॉर्ड ब्रेक करणारा हा उत्सव म्हणजे आमच्या गंगामय्याची महती सांगणारा, आमच्या गंगामय्येविषयी आमच्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला केवढं मोठं जबरदस्त आकर्षण आहे. या आकर्षणाचा, आमच्या एकात्मतेचा गंगामय्या ही केंद्रबिंदू आहे. सूरज, मला असं एक सांग की खूप वेगवेगळे अनुभव तुला या निमित्तानं आले, जरा आणखीन काही चांगले वेगळे अनुभव आहेत की जे तुला असं वाटतं की लोकांना शेअर सांगितले पाहिजेत, ते जरा सांग.
आता आमचा जो शिबिर होता सेक्टर 9 म्हणजे 14 किलोमीटर, मी आमच्या शिबिरात कैलाशानंदजी स्वामी आहेत, ते म्हटले की जेव्हा त्यांची अशी इच्छा होती की 1 करोड लोकांनी त्यांच्या शिबिरमध्ये जेवावं, पण पैसे तर नव्हते. त्यांनी फक्त प्रस्ताव मांडला तर खूप मोठे मोठ्या व्यापाऱ्यांनी भरपूर त्यांना देणगी दिली. अंबानींनी तिथलचं सगळं जेवायचं दान केलं होतं तिकडे. तर मुकेशजी अंबानी त्यांना म्हटलं तुम्हाला 1 करोड लोकांना म्हणजे जेवणची व्यवस्था करायची ना, तुम्ही 2 करोड लोकांची करा. मी होतो त्या दिवसापर्यंत 1 करोड लोक जेवून झाले होते आणि अजून 1 करोड लोक जेवतील एवढा किराणा त्यांच्याकडे उपलब्ध होता. तिकडे 30 ते 40 हजार लोक रोज जेवत होते आणि एक एक पंगत 3-3 हजार लोकांच्या लागत होत्या. तशा अंबानी, अदानी, बऱ्याच उद्योजकांनी, अनिल अगरवाल वेदांता ग्रुपचे आहे, त्यांनी बऱ्याच सेक्टर्समध्ये भरपूर असे भंडारे आणि तिकडे प्रत्येक जण भंडाऱ्यामध्ये जेवू शकतो एवढे भंडारे होते प्रत्येक सेक्टरमध्ये, प्रत्येक.
हां, बरोबर आहे की आपल्याकडे जसं पंढरपूरच्या यात्रेला हजारो नव्हे तर लाखाच्या संख्येनं वारकरी जातात, आणि त्यांची व्यवस्था समाज करत असतो. समाजातनं हजारो हात पुढे येतात आणि समाजात या सगळ्या व्यवस्था उभ्या राहतात. इतक्या मोठ्या लोकसंख्येने, इतक्या मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांची भोजन व्यवस्थेचं किंबहुना भोजनच नव्हे तर या सगळ्या व्यवस्था उभारण्याचं एक मोठं ज्याला आपण आव्हान म्हणूया आपण, हे आव्हान तिथल्या सरकारकडे होतं. काय वाटतं एकूणच एवढ्या सगळ्या व्यवस्था उभा करणं आणि त्या दृष्टीनं हे सरकार कितपत हे झालं असं तुला वाटतं? एक भाविक म्हणून जेव्हा तू बघतो तेव्हा तुला काय वाटतं की खरोखर या सगळ्या नियोजनामुळे तू भारावून गेला, तिथल्या सगळ्या व्यवस्था पाहून तू भारावून गेला, असं काही वाटतं की काय त्यात खूप त्रुटी होती असं वाटतं?
हो. आता मी माझा पर्स्पेक्टिव्ह सांगायच्या अगोदर मी एका फॉरेनरच्या पर्स्पेक्टिव्हने सांगतो.
हो, सांग.
तिथे मेक्सिकोचा एक भाविक आला होता आणि मी त्याला म्हटलं, तू का आलास?
हां.
म्हणतो, मी ऐकलं होतं म्हणून आलो. तुम्ही किती दिवसासाठी? एक दिवसासाठी. आणि किती दिवस झाले? 20 दिवस झाले.
बर.
अजून किती दिवस राहणार? जोपर्यंत कुंभमेळा संपत नाही तोपर्यंत. अजून 25 दिवस राहायचं.
बर.
आणि मी म्हटलं, जॉब वगैरे काय, जसे विचारतात. म्हटलं, मी रिझाईन दिलं काल जॉबला.
बर.
मला इकडचं एवढं आवडलं आहे, कारण तो म्हटलं, there is no problem, so much of security, so much of cleanliness, there is no issue.
बर. अच्छा.
हा मेक्सिकोचा माणूस म्हणतोय.
बर.
तसंच फ्रान्सचे लोक भेटले त्यानंतर, मग त्यानंतर स्वित्झर्लंडचे भेटले.
बर. बर.
हा त्यांचा पर्स्पेक्टिव्ह. आता प्रयागराजचे जे मूळ म्हणजे तिथे राहतात रहिवासी आहे, ते म्हटले, अद्भुत, एक वर्षापासून एवढी तयारी केली आहे योगीजींनी आणि एवढ्या गाईडलाईन्स आल्या आहे, असा कुंभमेळा आमच्या पूर्वजांनी कधी बघितला नाही.
बर. हम्म, हम्म. हम्म.
आमचे सगळे म्हणतात की असा कुंभमेळा न भूतो न भविष्य कधी झालेला.
हम्म. हम्म. खरं आहे. किती बारकाईनं नियोजन करता येऊ शकतं, इतकं मायक्रो मॅनेजमेंट ज्याला म्हणता येईल, या पद्धतीनं खूप सूक्ष्म विचार या व्यवस्थांच्या उभारणीमध्ये केला. लोकांनी पण, भाविकांनी पण सहकार्य करावं असं अपेक्षा सरकारची पण होती. लोकांनी पण खूप मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं आणि म्हणूनच हा मेळावा जगातले सर्व रेकॉर्ड मोडणारा ठरतो आहे. हां, ओके. योगीजींनी आणि एकूणच तिथल्या सगळ्या यंत्रणेने इतक्या मोठ्या प्रमाणावरती हे व्यवस्था उभारल्या, तर यामध्ये मोठ्या प्रमाणावर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर झाला आहे. आणि हा पहिलाच महाकुंभ असेल की ज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञानाचा देखील वापर झाला. तर या तंत्रज्ञानाच्या वापराविषयी तुला तिथे काय काय दिसलं की जिथे तुला खूप आधुनिक लेटेस्ट तंत्रज्ञान वापरल्याचं लक्षात आलं.
तर क्राऊड मॅनेजमेंट करण्यासाठी म्हणजे कितीही गर्दी झाली, सपोज जगन्नाथ यात्रा असते ओडिसामध्ये, पण कितीही गर्दी झाली तरी तिकडे चिंगराचिंगरी होत नाही. तर कुठून गर्दी कशी जाते आणि किती जाते आणि कुठे रोड ब्लॉक लावायचा आणि कुठे बॅरिकेड लावायचा ह्याच्यासाठी कंटिन्युअस ड्रोन्स सुरूच होते.
अच्छा.
प्रत्येक क्रॉसिंगवर पोलीस होते विथ मशीन गन्स आणि AK-47. Complete communication चालू होतं, कुठून क्राऊड कुठे जातंय, कुठून क्राऊड कुठे जातंय याचा.
त्यातले सगळे बारकावे टिपले जात होते आणि त्यानुसार संदेश वहन होत होतं.
हो हो.
बर, सुरक्षा व्यवस्था कशी होती जरा काय?
सुरक्षा व्यवस्था तर खूप म्हणजे इतक्या बंदुकी तर मी कधीच नाही बघितल्या आत्तापर्यंत.
अच्छा.
आणि पोलीस एकदम प्रेमाने बोलत होते, कारण त्यांना <laughs> सांगितलंच तसं होतं की हे सगळे भाविक आहेत.
हा, म्हणजे प्रशासन किंवा पोलीस प्रशासन म्हणून ते कुठेही दंडुकेशाही किंवा ऑरोगन्सी असं कुठे दिसलं नाही.
आणि नाही नाही, पण काही आढळलं तर शूट ॲट साईटच्या ऑर्डर्स पण होत्या.
हो का? अच्छा. पण तरीही सर्वसाधारण भाविकांना यांच्यातला एक वेगळ्या अनुभूतीचा प्रत्यक्ष लाभ मिळाला, बरोबर? अनुभूती मिळाली वेगळीच. खूप मोठ्या प्रमाणावर व्यवस्था, पाणी, स्वच्छता मोहीम या प्रयागराजच्या या महाकुंभमेळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जगातली सगळ्यात मोठी स्वच्छता मोहीम, ई-टॉयलेट्स, कचराची व्यवस्था, त्यानिमित्तानं होणाऱ्या व्यवस्थांच्या उभारणीसाठी झालेली रोजगार निर्मिती, खरंच या निमित्तानं अगदी 45 कोटीपर्यंतचा आकडा, 40 कोटीचा आकडा आज पार झालेला दिसतोय आणि अजून 15 दिवसात हा किती कोटीनं जाईल सांगता येत नाही. आपण अंदाज करणं कदाचित तो चुकू शकतो. इतक्या मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या व्यवस्था उभारण्याबरोबरच इतक्या मोठ्या संख्येनं भाविक आले. त्यातनं एक सर्वे तर असं सांगत होतं की प्रयागराजमध्ये 40,000 चहावाल्यांना रोज किमान 2,000 ते 2,500 रुपये जादा उत्पन्न मिळत होतं.
हो.
म्हणजे ही केवळ फक्त चहावाल्याची गोष्ट झाली, तर चहाबरोबरच इतर अनेक व्यावसायिक, मग ते वाहतूक करणारे असो, रिक्षावाले असो, भोजन करण्याची व्यवस्था करणारे असो, हॉटेल व्यावसायिक असो, निवासाची व्यवस्था करणारे असो, अशा सगळ्यांच्याच उत्पन्नामध्ये एका जणांनी प्रतिक्रिया काय दिली, ही प्रयागराज म्हणजे आमच्या सगळ्यांची काय आहे, या व्यावसायिकांची, छोट्या मोठ्या व्यावसायिकांची काय म्हणालास तू, दिवाळी आहे. नुसती दिवाळी नाही तर तिला शब्द वापरावा लागेल, महादिवाळी म्हणावी लागेल. खरोखर उत्पन्नाचे खूप मोठे सोर्स, उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणावर या छोट्या छोट्या व्यावसायिकांना मिळत गेलं. आणि कदाचित मला माहीत नाही, पण काही छोट्या देशांच्या अर्थव्यवस्थेमध्ये जेवढी टर्नओव्हर झाले असेल, जेवढी उलाढाल झाली असेल, त्याच्या कितीतरी पटीनं मोठी आर्थिक उलाढाल या कुंभमेळ्याच्या निमित्तानं, या महाकुंभच्या निमित्तानं झाली असेल. तुला काय वाटतं या आर्थिक उलाढालीविषयी तुझं काय मत आहे?
हो, मी रिक्षा चालकांना विचारलं तो कसं कैसे चल रहा है कुंभ? ते म्हणता, ऐसा तो हमने कभी देखा नहीं, गंगे माँ की कृपा है, कभी इतने महीने में नहीं कमाते उतना दिन का कमा रहे.
अच्छा.
म्हणजे इकॉनॉमीला असा एकदम सडन बूस्ट आलेला ना, खूप मोठा बूस्ट आलेला आहे.
खूप मोठा खूप मोठी चालना मिळाली. हां, ते आर्थिक उलाढालीविषयी काय सांगशील तू? त्या व्यक्तीची एक प्रतिक्रिया सांगितली, प्लस अजून कुठल्या व्यावसायिकांनी काही वेगळी प्रतिक्रिया दिली तुला?
जर एकंदरीत असं इकॉनॉमिक्सच्या दृष्टिकोनाने बघितलं तर 5,000 करोड इन्व्हेस्टमेंट आणि 25,000 करोड रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, म्हणजे 5 टाइम्स हे ऑर्गनाइज सेक्टरमध्ये अपेक्षित आहे.
हम्म, हम्म,
आता जे रस्त्यावर विकणारे, जे रिक्षा चालक, ई रिक्षावाले किंवा म्हणजे विदाऊट बिल जे काही ट्रान्झॅक्शन्स होत आहेत छोटे छोटे, जे GSTच्या अंडर येत नाही आहे, हा कम्प्लीट अनऑर्गनाइज सेक्टर आहे.
हम्म, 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 हम्म.
त्याचा आकडा तर कसा लावणार आणि कोण लावणार?
कसं आहे? हो, बरोबर. म्हणजे त्यामुळं सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना एक मोठा आर्थिक स्रोत या निमित्तानं उपलब्ध झाला.
हो, तसं जर
एक तर रोजगाराची उपलब्ध झाली, आर्थिक उलाढाल वाढली आणि त्यांना मला तर एक अनुभव असा होता की 82 वर्षाच्या एक आजीबाई, त्या 82 वर्षाच्या आजीबाई राहुरीतनं गेलेल्या एका समूहामध्ये त्या सामील होत्या आणि गाडी जबलपूरच्या अलीकडं पुढे 10 किलोमीटर अंतरावर थांबल्यानंतर त्यांना जवळजवळ 22 तास एका खेड्यामध्ये राहावं लागलं. तर आश्चर्य वाटेल, त्यांच्या त्यामध्ये टीममध्ये अजूनही काही एक 8-10 महिला होत्या. गावातल्या त्या सर्व लोकांनी त्या महिलांना घरी नेलं, त्यांची इतर ज्या काही व्यवस्था होत्या त्या सर्व केल्या, त्यांच्या नाश्ता पाण्याची देखील व्यवस्था केली. आपल्या पंढरीच्या पांडुरंगाकडे जाणाऱ्या दिंड्यांकडे दिंडीतल्या वारकऱ्यांची व्यवस्था करताना जी नागरिकांची भावना असते, जी ग्रामस्थांची भावना असते, तशीच भावना या प्रयागराजकडे जाणाऱ्या भाविकांची सेवा करताना, त्यांच्या या गरजांची पूर्तता करताना त्या स्थानिक नागरिकांमध्ये जाणवत होती. असं झालंय का की कुठे तुझे जादा पैसे घेतले गेले किंवा कुठे तुझे एखाद्या व्यावसायिकानं जिथे तुला कमी रक्कम घेणं अपेक्षित होतं पण तू प्रत्यक्षात जादा रक्कमेची आकारणी केली, असा काही कुठे अनुभव आला का? किंवा सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टीनं काहीतरी तुझ्याकडनं किंवा इतर कोणाचं काहीतरी खूप मोठे गडबड झाली, असा काही अनुभव आला का रे तुला?
मी सांगतो, माझ्या अख्ख्या ह्याच्यामध्ये काहीच हरवलं नाही आणि काहीच चोरीला गेलं नाही आहे.
अच्छा.
आणि तुम्ही ते अजितचं उदाहरण सांगितलं, आता प्रत्येक इव्हेंटला जायचं रोज, म्हणजे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या सत्संगला जायचं रोज किंवा ह्या परफॉर्मन्सला जायचं, म्हणजे 10-10 किलोमीटर 20-20 किलोमीटर सगळं लांब असेल. मी सांगू पण नाही शकत किती लोकांनी मला टू व्हीलरवर मोफत सोडलं आहे, त्यांच्या फोर व्हीलरमध्ये सोडलं आहे.
अच्छा.
आणि एक तर सांगतो, मी भेळ खायला गेलो आणि सुट्टे पैसे नव्हते आणि त्याच्याकडे ऑनलाईन येण्याचं नव्हतं. म्हणजे तिकडे एक काकू होत्या, त्यांनी म्हटलं मेरे तरफ से ले लो.
अच्छा.
म्हणजे हे वेगळाच अनुभव आहे.
हां, म्हणजे मी जे म्हणाला की या भाविकांची सेवा करण्याचा भाव खूप लोकांमध्ये दिसून आला.
<laughs> हो, आणि म्हणजे कसं आहे, जो थकावट आणि निगेटिव्ह चर्चा जी आहे ना, तिथं कोणच बोलत नव्हतं की अरे माझी फजिती झाली असं सांगणार मला एकही माणूस आढळला नाही.
अच्छा. अच्छा.
ते अरे मी 10 किलोमीटर चालून आलो पण फजिती झाली असं सांगणार नव्हतं. ते असं वेगळंच प्रसन्नतामध्ये सगळे चालत होते.
हो, अगदी बरोबर आहे की गंगा मैयाच्या आकर्षणापोटी, गंगा मैयाच्या स्नानातनं, त्रिवेणी संगमावर होणाऱ्या स्नानातनं माझी पापाची मुक्ती होणार आहे अशी एक दृढ भावना भारतीयांच्या मनामध्ये कालही होती, आजही आहे आणि उद्याही ती राहणार आहे. आणि या दृढ भावनेनं केवळ पाप आणि पुण्य ही भारतीय संस्कृतीतली कल्पना आहे असं नाही, तर या कल्पनेत आहे, या कल्पनेपोटी कोट्यावधीच्या संख्येनं या गंगामय्याच्या स्नानाकडे, त्रिवेणीच्या संगमावरच्या स्नानाकडे गेले. तू जे आत्ता म्हणालास की सर्वसाधारणपणे या सगळ्या भाविकांची सेवा करण्याचा भाव तुला लोकांमध्ये जास्त प्रमाणात दिसून आला.
हो.
अजून काय वेगळा अनुभव म्हणून तुझ्या हा महाकुंभमेळा तुझ्यासाठी आयुष्यातला पहिलाच महाकुंभमेळा आहे, तुझ्यासाठी त्यातलं हायलाइटेड असं तू काय सांगशील?
हो, म्हणजे मी मुळात तिथे का थांबलो तर भागवतमुळे थांबलो. गोविंदगिरी स्वामींचं भागवत आणि कैलाशानंदजीचं.
तुझ्या आयुष्यातला तो पहिलाच भागवत.
तसा पहिला नाही, राहुरीत एकदा झाला होता तिथे.
अच्छा, पण गोविंदगिरींचा ऐकायला मिळणं हे तुझं पहिलंच अनुभव.
हो हो, पहिलंच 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 अनुभव.
हां, ठीक आहे, ओके. अजून?
आणि त्यांच्या भागवतमध्ये म्हणजे कुंभमेळा म्हणजे फक्त नदीत डुबकी नव्हे, पण आपण ज्या संतांकडे जातो तिथनं जो मार्गदर्शन मिळतो, तो जो मार्गदर्शन मिळतो तो मी कसं सांगणार, <laughs> तो एकदम युनिकच आहे.
हम्म. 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 हो.
तो वेगळाच आहे.
हम्म.
म्हणजे म्हणजे मी माझं सांगतो, आपल्या डोक्यात जे बॅटल्स चालू असतात ना, सदैव बॅटल्स चालू असतात, ते डोक्यातले बॅटल्सच संपले.
हम्म. हम्म.
हे मी असं थोडक्यात सांगतो.
हम्म.
असं प्रत्येकाला जे जे पाहिजे होतं ते त्याला भेटलं असावं.
हम्म.
कोण डान्ससाठी गेलं असेल, कोण म्युझिकसाठी गेलं असेल, कोण लाऊड म्युझिकसाठी गेलं असेल, कोण गंगा डुबकीसाठी गेलं असेल.
हम्म.
मला वाटतं मला जे पाहिजे होतं त्याच्यापेक्षा जास्त भेटलं कुंभपासनं.
अच्छा.
प्रातस्मरणात कावेरी यमुना रेवा कृष्णा गोदा महानदी असं आपण रोज म्हणतच असतो. लग्नविधीमध्ये होणाऱ्या मंगलाष्टकामध्ये गंगा, सिंधू, सरस्वती च यमुना अशा आपल्या नद्यांची आपण नावं घेतो. या नद्यांनी आमच्यातले एकात्मतेचा भाव दृढ केला आहे. आमच्या राष्ट्रीय एकात्मतेचं या प्रतीक आहेत. आजचा हा त्रिवेणी संगमाचा मेळावा एवढ्या कोट्यावधीच्या संख्येनं लोक जमा झालेत, कुठेही सुरक्षिततेचं अंतर नाही, कुठेही सॅनिटरायझेशन नाही किंवा कुठेही मास्क नाही. एवढं सगळं असूनही कुठेही कुठल्याही महामारीची देखील अजिबात शक्यताही दिसलेली नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं सर्व समाजातील मतभेद म्हणूया हे सगळे विसरून सर्व धर्म, पंथ, प्रांत, लिंग, गरीब, उच्च अशा सगळ्या मतभेदांना तिलांजली देऊन या गंगामैयानं आम्हाला सगळ्यांना आम्ही एक आहोत हा एकात्मतेचा भाव कालही दृढ केला, आजही दृढ करते आहे आणि उद्याही गंगामैया असाच हा एकात्मतेचा भाव भारतातला दृढ होत राहो असंच या निमित्तानं मी गंगामैयाच्या चरणी प्रार्थना करतील. आमच्या या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.